यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजची आपली व्हिडिओ आहे कालवांची रेसिपी, म्हणजे कलवांची उकड कशी बनवतात ते आपण आज पाहणार आहोत आगरी पद्धतीने. तर मित्रांनो, बघूया आपण कशी बनवतात ती आणि खायला पण एक नंबर लागतं. तुम्हाला दाखवता येता कशी लागते ती आणि एक नंबर लागतं खायला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा, कमेंट करा. तर आता बघूया आपण कालवांची रेसिपी कशी करतात. तर चला बघा. टोप ठेवलेला आहे गॅसवरती, नंतर तेल ओतून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढा लागेल तेवढाच तेल घ्यायचं आहे. एक वाटी मी कालवा घेतलेला आहे, हळद, गरम मसाला आणि कोथिंबीर, टोमॅटो, मिरची. त्यानंतर आपण आता लसूण टाकायचं आहे फोडणीला. लसूण, मिरची, त्यानंतर टोमॅटो. टोमॅटो टाकल्यानंतर मिक्स करायचं आहे. मिक्स करून घ्यायचा आहे सगळा. आणि अद्रक आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आता अद्रक टाकलेला आहे पाटणा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी. मला एकाने कमेंट केलेली की कालवांची रेसिपी दाखव, म्हणून मी ही व्हिडिओ बनवली आहे. नाहीतर आपल्या चॅनलवर रेसिपीच्या व्हिडिओ जास्त येत नसतात. तर आता आपण हळद आणि गरम मसाला टाकणार आहोत. पहिल्यांदा आपण हळद टाकूया. हळद टाकलेली आहे, एक चम्मच हळद घेतलेली होती आणि एक चम्मच गरम मसाला. तर पहिल्यांदा हळद टाकलेली आहे, ती अशी चांगली मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर गरम मसाला टाकूया.
तुम्हीही लहान मुलांनासुद्धा देऊ शकता, तिखट नसते पण खायला खूप मस्त लागते. आगरी पद्धतीने बनवलेली आहे आपण कलवांची उकड. आणि ही कालवा, आता ही कालवा टाकणार आहोत आपण. आजच संधीत आईने जाऊन आणि कालवांची रेसिपी बघूया. आणि आपण कालवांची पण एक व्हिडिओ काढणार आहोत जेव्हा टाईम भेटेल तेव्हा. आता ही आपली रेसिपी तयार होणार आहे थोड्या वेळात. आता पाणी ओतूया शिजण्यासाठी, जेवढा पाहिजे तेवढाच पाणी ओतायचं आहे. आणि मस्त अशी कलर आलेला आहे हळदीसारखा.
असतील. हां, बस.
त्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे जेणेकरून लवकर शिजण्यासाठी. तर काढूया परत.
फिरव.
उकडी आलेली आहे, ही बघा
मीठ टाक. एक मीठ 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 पहिलं.
मस्त कलर आलेला आहे येलो.
तर दाखव हो मीठ. चमचा.
चमचा दाखव.
त्यानंतर आपण स्वादानुसार मीठ टाकणार आहोत, जेवढा लागेल तेवढा. त्यानंतर मिक्स करूया चांगल्या प्रकारे. त्यानंतर कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर नाही टाकली तरी चालेल, पण टाकायची, खूप मस्त लागते त्याच्यामध्ये कोथिंबीर. बघा मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मस्त झालेली आहे आपली काळवांची रेसिपी, तुम्ही पाहू शकता.
हां, बस.
ही बघा खूप मस्त वास सुटलेला आहे रेसिपीचा
कर पलीकड.
आता बघून घे. बास कर.
आणि दिसायला पण खूप सुंदर. आता आपण सर्व करूया. हे बघा, तुम्ही भाकरीसोबत पण खाऊ शकता, चपातीसोबत पण खाऊ शकता. बघा आंबोशी पण आहे, एक नंबर लागते रेसिपी खायला. खरंच तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.